नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. राज्यात पुन्हा एकदा प्रचाराचा धुराळा उडणार, महायुतीने घेतला महत्त्वाचा निर्णय. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीचा विजयाचा गुलाल अजूनही उधळला जात असताना आता महायुतीने मोठा निर्णय घेतला आहे. सरकार स्थापन झाल्यावर 3 महिन्यात पुन्हा एकदा प्रचाराचा धुराळा उडणार आहे. राज्यात अनेक महापालिका निवडणुका प्रलंबित आहेत. या प्रलंबित निवडणुका घेण्याबाबत महायुतीने निर्णय घेतला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी ajit pawar गट आणि इतर घटक पक्षांचा समावेश असलेल्या महायुतीने घवघवीत यश मिळवले. राज्यातील 288 जागांपैकी 235 जागावर महायुतीला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर आता सत्ता स्थापनेसाठी चर्चा सुरू झाल्या आहे. मुख्यमंत्री कोण होणार याबाबत महायुतीत चर्चा सुरू असताना दुसरीकडे महायुतीने महत्त्वाचा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर येत आहे. राज्यात मुंबई, ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नागपूरसह इतर काही महत्त्वाच्या महापालिकेच्या निवडणुका मागील काही वर्षापासून प्रलंबित आहेत. ओबीसी आरक्षण, वार्ड रचना अशा वेगवेगळ्या वादामुळे महापालिकेच्या निवडणुका प्रशासकीय आणि कायदेशीर बाबीच्या कचाट्यात अडकल्या आहेत. आता यावर तोडगा काढून निवडणूक घेण्याचा निर्णय महायुतीने घेतला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या 3 महिन्यात मुंबई महापालिकेच्या निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. महायुतीत याबाबत एकमत झाले आहे. विधानसभा निवडणूक निकालाचे वारे असेपर्यंत निवडणुका घेण्यावर महायुतीमध्ये एकमत झाले आहे. सरकार स्थापन होताच पहिल्या कॅबिनेट बैठकीत महापालिका निवडणुकीची अधिसूचना जारी करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यात 2 महिन्यात पुन्हा एकदा निवडणूक प्रचाराचा धुराळा उडणार आहे. महापालिका निवडणुकीसोबत जिल्हा परिषद, नगरपालिकेच्या निवडणुका होण्याचीही शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.